आज करूया मेथीची भाजी. लसूण घातले आणि जिरं घातले. लसूण, जिरं, मोहरी घातले. आता कांदा टाकू. कांदा टाकला आणि मुगाची डाळ बघा, मुगाची डाळ भिजत घातली. 5-10 मिनिटच घातली, तिला काही वेळ मिनिटं घालायची डाळ भिजत. इथे मेथी धुवून ठेवले, थोडीशीच आहे बघा. 10 रुपयाला एक जोडी भेटली, 10 रुपयाची जोडी. ही निवडून धुवून ठेवले. आता मग ही डाळ शिजेपर्यंत ना चिरून होईल पटकन. किती वेळ लागतो भाजी चिरायला एवढीशी, बरोबर ना? मुगाची डाळ. आता आपण कांद्यामध्ये टोमॅटो घालूया चिरून. एक टोमॅटो चिरलाय, कांदा अजून जरा भाजू दे. टोमॅटो चिरून ठेवलाय. मसाले सह घालायचे ना, टोमॅटो टाकल्यावर मसाले घालूया, ठीक आहे. मिरची बघा, ओली नाही मिरची, मग सुकलेले असतात ना, चुरा करून टाकायच्या मिरची. सुकलेली मिरची असते ना, ती सर चालते टाकली तर. मस्त तिखट झणझणीत करणार आहे बघा, ठीक आहे. त्याच्यात मी तिखट मसाला टाकते थोडा ना, लाल तिखट मसाला टाकलाय. आणि ह्याच्यात मी आता डाळ टाकणार आणि हे सगळं शिजू देणार, पण थोडं मीठ टाकणार शिजायला. हे बघा, आता ह्याच्यात मी डाळ टाकणार आणि शिजायला ठेवणार आणि तोपर्यंत भाजी चिरणार मेथीची. हे बघा, हे तर निवडून साफ करून निवडून धुवून ठेवले.
हे बघा, डाळ सुद्धा टाकले आणि याच्यात मी मीठ टाकलं तर पटकन शिजेल. थांबा, बोलू नका. मीठ टाकलं ना तर पटकन शिजेल. आणि मी मीठ ना भाजीला जो लागेल ना, हिरव्या भाजीला मेथीच्या, ते सगळं घालणार आहे आत्ताच, कारण मला कसं नेहमीप्रमाणे अंदाज आहे ना. तुम्ही नंतर घालायचं असेल तर नंतर सुद्धा मेथी घातल्यावर घालू शकता, काय प्रॉब्लेम नाही तसा. आपलं काय घरातलीच भाजी आहे, आपण आपल्या मर्जीची. हा बघा, आता हे मस्त बघा, आता डाळ ना शिजू दे मस्त, तोपर्यंत आपण मेथी चिरून घेऊया. चला, भाजी तर झाली चिरून माझी. हे बघा, इथे ना मस्त कसा झणझणीत झालंय बघा. मिरचीचा टाकले आणि थोडं लाल तिखटचा टाकलंय, कलरवाला सुद्धा आणि थोडं तिखट सुद्धा. हे भाजी खायची तर झणझणीत. अजून थोडी जरा शिजू दे. दोन मेथी शिजण्यासाठी ना आपण पाणी टाकूया. मेथी शिजण्यासाठी थोडं पाणी टाकूया. आपण जर वरती थाळी ठेवली असती ना, थाळी जर ठेवली ना तर वरती पाणी असतं ना, ते टाकू शकतो. पण आता मी थाळी नाही ठेवली ना, तर पाणी ओतलं आणि आपले शिजू देते. ठीक आहे. आणि नंतर मेथी बघा, हे डाळ शिजायलाच वेळ लागतो, मेथी शिजायला जरासा वेळ नाही लागत. मेथी बघा एकदम बारीक चिरून ठेवली झाली ना. डाळ शिजायच्यात मेथी चिरून होते. आणि मेथीला एक वाफ द्यायची आणि गॅस बंद करायचा, आपोआप शिजून जाते त्या वाफेमध्ये. फक्त डाळ शिजायलाच वेळ लागतो. चला झाकून ठेवूया आपण. चला मंडळी, बघूया भाजी झाली का. ही बघा झाली ना, बघितली का भाजी कशी मस्त झाली बघा. आणि मी मीठ मगाशीच टाकलेलं, आता मी वरून खोबरं टाकते. असलं ना ते टाकायला बरं वाटतं जरा, आणि नसेल ना तर मग काय नसेल ना तर कंटाळा येतो. म्हणजे कोथिंबीर किंवा खोबरं असं नसेल ना, आता ह्याला तर कोथिंबीर नाही टाकत, पण सांगते आपली. आता मी गॅस बघा बंद केला, आता मी गॅस बंद केलाय. आणि आता हे काय करणार आहे मी, खोबरं टाकलं ना, आता भाजी हलवणार. बघा आणि अशी झाकून ठेवणार. बघा, आता भाजी मी झाकून ठेवते. ठीक आहे, चला बाय. पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि लाईक करत नाही तुम्ही, लाईक करा आठवणीने. सगळ्या शॉर्ट व्हिडिओंना लाईक करा आणि मोठ्या व्हिडिओंना सुद्धा लाईक करा. आणि आता आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. चला बाय.